लवकरच येत आहे वटपौर्णिमेचा पवित्र सण जो की सुवासिनी महिलांसाठी अतिशय खास असतो या दिवशी महिला सुंदर साडी दागिने घालून साज शृंगार करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात वडाच्या झाडाची पूजा करतात आपल्या हिंदू धर्मात वट सावित्रीच्या व्रताला खूप महत्व आहे हे व्रत बायको आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी करते या दिवशी महिला हौसेने नटून थटून वडाची पूजा करण्यासाठी जातात कारण आपण स्त्रिया रोज तरी एवढे काही नटत नाही पण असे ठराविक सण आहेत आपल्या हिंदू धर्मामध्ये जसे की संक्रांत असेल दिवाळी असेल नागपंचमी किंवा वटपौर्णिमा या दिवशी मात्र आपण आवर्जून नटत असतो आणि आपण अशा सणाच्या दिवशी खर तर साजे शृंगार करण्याला सुद्धा खूप महत्व आहे त्यामुळे तुम्ही छान साजे शृंगार करून नटून थटून वडाची पूजा करा कारण प्रत्येक स्त्रीला छान असं तयार व्हायला खूप आवडतं त्यामुळे वटपौर्णिमेचा सण स्त्रियांसाठी खूपच मोठा आणि आनंदाचा आहे असा एखादा सण जवळ आला की आपल्या स्त्रियांना लगेच प्रश्न पडतो की या दिवशी किंवा या सणाला कोणती साडी घालायची तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी त्याबरोबरच कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये आणि वटपौर्णिमेसाठी कोणकोणते कौन शुभरंग आहेत आणि या सणाला बांगड्या घालताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत किंवा कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्या आधी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा तर यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीस ला वटपौर्णिमा शुक्रवारी एकवीस जून ला साजरी केली जाणार आहे हा सण नवरा बायकोच्या नात्यामधील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्वाचा मानला जातो कारण या दिवशी पत्नी पतीच्या दीर्घायुष्यासाठी अखंड सौभाग्यासाठी आणि सुखी संसारासाठी वटपौर्णिमेचे व्रत करते पूजा करते वटपौर्णिमा म्हणजे सात जन्म तोच पती मिळावा यासाठी केलं जाणारं व्रत हे व्रत केल्यावर आपल्या पतीला जास्त आयुष्य मिळतं आणि पुढच्या सात जन्मासाठी आपल्याला तोच पती मिळतो अशी धारणा आहे कारण ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते त्याचप्रमाणे आपल्या पतीचे आयुष्यही खूप जास्त असावे यासाठी वटवृक्षाची पूजा केली जाते या दिवशी अनेक महिला वडाच्या झाडाची पूजा होईपर्यंत निर्जला व्रत करतात पण पूर्वीच्या स्त्रिया तीन दिवसांची व्रत करायच्या मात्र आता पौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात आणि मग उपवास सोडतात वट पौर्णिमेच्या उपवासाबद्दल तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये लिंक दिलेली आहे आपला व्हिडिओ नक्की जाऊन पहा तर अशा प्रकारे या वट पौर्णिमेच्या सणाचं खूप महत्व आहे पण त्या बरोबरच स्त्रियांसाठी तर हा सण अतिशय महत्वाचा मानला जातो कारण या दिवशी आपण अखंड सौभाग्यासाठी पूजा करत असतो त्यामुळे हा सण खर तर सौभाग्यकारक म्हणला तरीही चालेल आणि त्याच स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणत्या रंगाची नेसू नये आणि आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं वेगळं आणि अनन्य साधारण सा असं महत्व आहे कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात तर काही रंग अशुभ मानले जातात कारण रंग हा आपल्या मूडवर परिणाम करतो आपल्या मनाला उत्तेजित करतो एक रंग हा दुसऱ्या रंगाहून वेगळा असतो प्रत्येक रंगाला स्वतःचे एक अस्तित्व असते प्रत्येक रंगाला विशिष्ट अर्थ आहे रंगाचे अस्तित्व आणि त्याचा अर्थ यामुळे एक प्रकारचे वातावरण निर्माण होते जीवनातील रंगाचे महत्व शब्दात मांडणे अशक्यच आहे कारण मन आणि रंग याच नातच काही वेगळं आहे आणि यामुळे रंगाला मानवी जीवनात महत्वाचे असे प्रमुख स्थान आहे त्यामध्ये पहिला शुभ रंग आहे तो म्हणजे हिरवा हिरवा रंग हा देवीचं प्रतीक आणि सौभाग्याचं लेणं मानला जातो यामुळेच नवरी लग्नाच्या वेळी आपल्या शृंगारात हिरव्या रंगांच्या बांगड्यांचा समावेश करते किंवा चोडा घालते कारण नवरीच्या आयुष्यात कायम सुख समाधान आणि हिरव्या रंगाप्रमाणे ताजेपणा राहावा यासाठी हा रंग वापरला जातो तसंच यामुळे जोडप्याचं वैवाहिक आयुष्यही सकारात्मक प्रेमळ आणि समृद्ध सकाळच्या वेळी किंवा ताणतणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहण्याने मन शांत होते मन ताजेतवाने होते कारण हा रंग रिफ्रेशिंग आहे किंवा ज्या महिला विवाहित असतात त्या सुद्धा दररोज हिरव्याच रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालत असतात यामुळे पतीच्या कामामध्ये त्यांना प्रगतीही मिळते आणि त्यांचं आयुष्यही वाढत असं म्हणलं जात तसेच हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते शास्त्रात ही हिरव्या रंगाला खूप महत्व आहे किंवा आपण सुद्धा देवीची ओटी भरताना शक्यतो हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडीज घेतो त्यावरूनच हिरवा रंग हा किती शुभ आहे हे आपल्याला समजतं त्यामुळे शक्य झालं तर किंवा तुमच्याकडे असेल तर वटपौर्णिमेला तुम्ही शक्यतो हिरव्या रंगाची साडी अवश्य नेसा त्यानंतरचा शुभ रंग आहे तो म्हणजे पिवळा आपल्या हिंदू धर्मात पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पीतांबर म्हणलं जातं कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यात पिवळा रंग जास्त वापरला जातो तसेच पूजेत ही पिवळा रंग खूप शुभ मानला जातो पिवळा रंग हा सूर्यदेव मंगळ आणि बृहस्पती सारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतात हे प्रकाश देखील दर्शवतात आणि पिवळा रंग परिधान केल्याने आपला गुरु ग्रह सुद्धा बलवान होतो तसेच सौभाग्यातील दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे हळद जसे की आपण हळदी कुंकू म्हणतो त्यातील हळद हळदीला जेवढं महत्व आपल्या हिंदू धर्मात आहे तेवढंच महत्व पिवळ्या रंगाला आहे खरंच तुम्ही शक्य झालं तर वटपौर्णिमेच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी अवश्य नेसा कारण पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करत असतो आणि भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अतिशय प्रिय आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे जिथे विष्णू असतात तिथेच माता लक्ष्मी निवास करते तुम्ही जर पिवळ्या रंगाची साडी घालून सुद्धा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केली तर त्यांचा कृपाशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी सुद्धा तुम्ही नेसू शकता किंवा जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाची साडी नसेल तर तुम्ही लाल रंगाची साडी सुद्धा नेसू शकता कारण आपल्या हिंदू धर्मशास्त्रात लाल रंग सुद्धा खूप शुभ मानला जातो बघा आपण रोज देवपूजा करताना किंवा आपण इतर वेळी जी काही पूजा मांडतो त्यासाठी लाल रंगाचं वस्त्र वापरतो कारण सर्व देवांना लाल रंग हा अतिशय प्रिय आहे त्यातल्या त्यात मध्ये माता लक्ष्मीला लाल रंग हा अतिशय प्रिय आहे गणपतीला माता लक्ष्मीला लाल रंगाचं फुल अतिशय आवडतं तसेच सौभाग्यामधील एक महत्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे सुद्धा लाल रंगाचं असतं कारण सौभाग्यातील सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू आणि त्यातील कुंकुचा रंग तर लाल असतो त्यामुळे लाल रंगाचं खूप महत्व आहे हा रंग उत्साह सौभाग्य उमंग धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो त्यामुळे लाल रंग घातल्यामुळे सुद्धा तुम्हाला एक सकारात्मक ऊर्जा मिळेल त्याचप्रमाणे तुम्ही केशरी रंगाची साडी सुद्धा नेसू शकता कारण केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे केशरी रंग त्याग ज्ञान शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केशरी रंगाचे होते कारण केशरी रंग शौर्य बलिदान वीरता यांचे प्रतीक आहे तसेच केशरी रंग दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो या रंगातून आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते त्यामुळे केशरी रंगाची साडी घातल्याने सुद्धा तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळेल याशिवाय आपल्या ज्ञान परंपरेतही अग्नीला खूप महत्व आहे जो अंधकार आणि वाईटाचा नाश करतो त्यात लाल पिवळा भगवा रंग दिसतो त्याचा संबंध यज्ञाशीही आहे त्यामुळे या रंगाची साडी सुद्धा तुम्ही अवश्य नेसू शकता त्यानंतर सर्व स्त्री वर्गाच्या आवडीचा रंग म्हणजे गुलाबी जवळपास प्रत्येकीला गुलाबी रंग हा आवडतो गुलाबी रंग हा प्रेमाचे प्रतीक आहे आनंदाचे प्रतीक आहे गुलाबी रंग हा नेहमीच स्त्रियांना आकर्षित करतो या रंगाचे कपडे घातल्यामुळे आपलं मन ही प्रसन्न होतं आणि एक वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि आपलं मन सुद्धा शांत राहतं त्यामुळे गुलाबी रंगाचं एक वेगळंच महत्व आहे त्यामुळे तुम्ही गुलाबी रंग किंवा आतापर्यंत मी जे काही तुम्हाला रंग सांगितले त्या रंगाच्या साड्या मात्र कोणताही न विचार करता घालू शकता कारण हे अतिशय शुभ रंग आहेत पण त्याबरोबरच तुम्ही चिंतामणी कलर राणी कलर पोपटी कलर किंवा क्रीम कलर अशा रंगाच्या साड्या सुद्धा नेसू शकता मग तुम्हाला प्रश्न पडेल की या दिवशी तुम्हाला कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही तर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काळ्या किंवा निळ्या रंगाची साडी नेसायची नाही काळे निळे कपडे घालून पूजा करणं अशुभ मानलं जातं आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही देवकार्यात किंवा शुभ कार्यात आपण काळा रंग वापरत नाही त्यामुळे शक्यतो तुम्ही काळा निळा किंवा पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी नेसू नका तसेच वटपौर्णिमेला सुंदर साडी सोबतच साजे शृंगार करणं देखील शुभ मानलं जातं यावेळी हातात काचेच्या बांगड्या केसांमध्ये सुवासिक फुलांचा गजरा नाकात नथ कुंकू टिकली दागिने पैंजण जोडवी अत्तर असा आवडीनुसार तुम्ही शृंगार करायचा आहे त्यामध्ये बांगड्यांबद्दल सांगायचं झालं तर आता फॅशनच्या युगामध्ये तर बरेच जण बांगड्या तर घालतच नाहीत किंवा बरेच जण एक, एक तरी घालतात तरी ठीक आहे एक एक का होईना आपण दररोज बांगडी घातली पाहिजे सोळा श्रंगारामध्ये बांगड्यांचा समावेश होत असतो त्यामुळे सणावाराच्या दिवशी तरी आपण आपल्या हातामध्ये काचेच्या बांगड्या ह्या घातल्याच पाहिजेत या दिवशी आपल्या हातात थोड्या का होईना पण काचेच्याच बांगड्या असल्या पाहिजेत त्यातल्या त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा या दिवशी तुम्ही शक्यतो प्लास्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या घालू नका हिंदू धर्मशास्त्रात काचेच्या हिरव्या बांगड्यांना जास्त महत्व आहे कारण हिरवा रंग शुभ आणि सौभाग्य प्राप्तीचं प्रतीक मानला जातो आणि असं सुद्धा म्हणतात की हिरवा रंग घातल्यामुळे त्यांच्या सौभाग्यामध्ये वाढ होते पतीच्या प्रगतीमध्ये वाढ होते त्यामुळे तुम्ही शक्यतो काचेच्या बांगड्या घाला बांगड्या घालताना एका हातामध्ये सहा घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी जास्त घाला म्हणजे सात घाला मी फक्त उदाहरण दिलं तुम्ही यापेक्षा कमी किंवा जास्त घालू शकता फक्त एक बांगडी जास्त घालावी असे बांगड्या घालण्याचे नियम आहेत तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमेसाठी शुभ रंग कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची नेसू नये तसेच कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या आणि कोणत्या रंगाच्या घालू नयेत अशी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आवडला असेल तर लाईक करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनेल ला सबस्क्राईब करा धन्यवाद